चे अपक्ष अधिकृत उमेदवार प्रवीण माने आज आपल्या गावामध्ये आलेले आहेत, तरी त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपल्या गावामध्ये आदरणीय प्रवीणभैया माने आपल्या येथे प्रचारासाठी आलेले. आज आपल्या गावामध्ये आदरणीय प्रवीणभैया माने साहेब आपल्या मतदान करण्यासाठी, ही विनंती करण्यासाठी आपल्या इथे आलेले आहेत. तर या उमेदवाराचं मी प्रथमतः आभार मानतो. बायासाहेब, आमचं गाव छोटंसं आहे, पण त्या गावातून जेवढं जास्तीत जास्त मतदान आपल्याला करण्यात येईल तेवढी मी ग्वाही देतो. यानंतर प्रस्तावित युवा शेळके यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आज विधानसभा 2024 परिवर्तन आघाडीचे आपले युवा नेतृत्व आणि उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या प्रचारार्थ आज घागरगाव येथे बैठकीचं आयोजन केले आणि मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी प्रवीण भैया आज आपल्याकडे आलेले आहेत. तरी आज इंदापूर तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट ही तयार झालेलीच आहे आणि जनतेला परिवर्तन हवंच आहे. आज तसा विचार केला तर इंदापूर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर एवढी आहे की इंदापूर तालुक्याच्या तिन्ही बाजूला पाणी आहे. एका बाजूला निरा नदी आहे, एका बाजूला उजनी धरण आहे, एका बाजूला भीमा नदी आहे. तरी पाणी प्रश्न आणि विकासापासून वंचित राहिलेला हा तालुका आहे. पण तो जर विकासाचा बॅकलॉग भरून काढायचा असेल तर युवा नेतृत्व, नव्या उमेदीने काम करणारं नेतृत्व आपल्याला निवडून देण्याची गरज आहे. त्यासाठी आज प्रवीण भैयाच्या प्रचारार्थ जे घागरगावमध्ये मतदार बंधू आणि भगिनींनी जमा झाले आहेत, त्यांचे मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो आणि घागरगावमधून जास्तीत जास्त मतदान हे प्रवीण भैयांना घडवून आणण्याची आम्ही जबाबदारी घेतो आणि इथून पुढे भैयांच्या पाठी.
आपण खंबीरपणे उभा राहू आणि भैयांचा गुलाल हा 23 तारखेला आपण नक्कीच उधळू ही हनुमानरायाच्या चरणी आणि मंदिरातून तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
हॅलो, प्रवीण भैया माने यांच्या प्रचारार्थ आज घागरगावमध्ये जाहीर सभा होत आहे. तरी सर्व उपस्थित नागरिक बंधू भगिनींनो, आज प्रवीण भैया माने यांना घागरगावातील जास्तीत जास्त मतदान कसं घडवून आणता येईल हे आमचा दादा असतील, आम्ही असेल किंवा निवासांना शेळके असतील, गावात सगळीच मंडळी जास्तीत जास्त मतदान देऊ एवढं बोलून माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले लाडके उमेदवार प्रवीण भैया माने आपल्याला मार्गदर्शन करतील.
बोल बजरंग बली की. आज घागरगावमध्ये आपण परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या घागरगाव या ठिकाणी मताचा भोगवा मागण्यासाठी आम्ही सगळीजण मंडळी आपल्याकडे आलेलो आहे. नेहमीप्रमाणे सगळी गावातील वडीलधारी सहकारी आज विशेषतः माता भगिनी सुद्धा आवर्जून उपस्थित आहे. कधीच मी घागरगावला माता भगिनी उपस्थिती बघितली नाही, म्हणून आज मात्र पहिल्यांदा बघितली. कसं काय काय माहिती नाही आता मला, परंतु खऱ्या अर्थानं खूप आशेनं खूप आनंदानं आमचं पहिल्यांदा फुलं टाकून स्वागत केलं. मला नाही वाटत कुठल्या पुढाऱ्याच्या नशिबात असली फुलं बिलं असते आहे का नाही. यायची काय काय मला पंचायत फुलं कुठं टाकता म्हणा. होय होय दादा, अशी आपल्या सगळ्यांच्या नशिबात या ठिकाणी या गोष्टी आहेत. खऱ्या अर्थानं सगळे वडीलधारी सगळे घागरगावमध्ये आल्यानंतर आमचं स्वागत केलं, मारुतीरायाचं दर्शन घेतलं. आज आपल्या गावातील सगळे सहकारी आहेत, दादासाहेब वीर इथं आहेत, त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. सूरज भैया, कालदास आपले बुवा आहेत, बाकी वडील सगळे तरुण सहकारी आहेत. आणि कुठे अक्षय हा इथं, आणि मयूर कुठे गेला तिकडे प्रचारात. सगळेच वडीलधारी तरुण सहकारी आवर्जून उपस्थित आहेत. आपलं 20 तारखेला मतदान आहे. आपलं चिन्ह किटली आहे आणि या किटलीच्या चिन्हासमोर बटन या ठिकाणी मला विजय करावा अशा प्रकारची विनंती मी बांधवांना सगळ्यांना करतो. कारण की येणारी 20 तारीख तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं इलेक्शन आहे.
आता आपल्याकडे अवघे 7 दिवस राहिलेले आहेत. सगळ्या तरुणांनी, युवकांनी, सगळ्यांनी हे चिन्ह घरोघरी जाऊन पोच करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि हे जर पोच केलं, विनम्रतेने मतं मागितली तर मला 100% विश्वास आहे की घागरगाव आपल्याला मतदान दिल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत इतिहास आहे, घागरगावमध्ये गर्दी थोडीफार कमी असती पण पीटी मधनं मतदान जास्त होतं. हा अनुभव दादा जिल्हा परिषदेला असताना बी सूरज भैया आपल्याला अनुभव आहे, मला तर लय अनुभव आहे, आलं लक्षात. आणि आता 2017 ला सुद्धा संजू भाऊ आम्ही नौका सगळ्या वडीलधाऱ्यांनी मला या ठिकाणी सदस्य म्हणून निवडून या ठिकाणी दिलं आणि मला या परिसरामध्ये विकास कामं करता आली. घागरगावमध्ये कुस्ती आखाडा असू द्या, जिल्हा परिषद शाळा असू द्या किंवा रस्त्याच्या कडेला कुठल्या सभामंडप आहे, बसवराय देवस्थानचा सभामंडप असू द्या, वॉल कंपाऊंड असू द्या, ही सगळी कामं तुमच्या आशीर्वादामुळे दादासाहेब आपल्याला सगळ्यांच्या करता आली. आता हे 20 तारखेला आपलं किटली चिन्ह आहे, सगळीकडे वातावरण चांगलं आहे, कुठेही जावा हळूच किटली म्हणते, किटली निघतो का ना आवाज? खरं सांग सूरज भाई, सगळीकडे गोविंदजी आपल्याकडे आवाज या ठिकाणी किटली किटली प्रशांतराव म्हणतात. आपलं चिन्ह बी भारी आहे. आपला क्रमांक 19वा आहे. कितवा? 19वा. या 19 क्रमांकासमोरील बटन दाबून या ठिकाणी आपण मला विजयी करावं. पण क्रमांक 19वा लक्षात ठेवा. भारतीय इलेक्शन 8 ना विसरतात, क्रमांक विसरत नाही. पहिली मशीन बघायचीच नाही, डाव्या हाताचं काय काम नाही, कामात नाही, जी काय आहे ते उजव्या हाताचं चिन्ह. हो, तुला विशेषतः सांगतोय मी. हा, आणि उजव्या हाताला क्रमांक 19वा आहे. कितवा? 19वा. हे किटली चिन्ह आपल्या आशीर्वादामुळे बांधवांना मी उभं राहिलोय. तुम्ही जर मला सेवा करायची संधी दिली तर आपल्या या घागरगावमधले जे काही प्रश्न आहेत ते आपण सगळे ग्रुप ग्रामपंचायत बिजवडी असली तरी घागरगाव असू द्या, राजवडी असू द्या, त्यानंतर काळे वस्ती असू द्या, वनगळी असू द्या, वस्ती असू द्या, त्यानंतर हा लोंढे वस्ती असू द्या, त्यानंतर कदम वस्ती असू द्या, गोलक वस्ती असू द्या, या परिसरामधली विकासाची कामं आपण प्रामुख्याने बांधवांनो करूया. आणि या परिसरामध्ये अनेक बांधवांना प्रेशर आहे, दबाव आहे, आपल्याला देखील माहिती आहे, मलाही माहिती आहे. त्यामुळे कुणी उघड काम केल्यामुळे अडचण येत असली तर आमचं उघड काम कुणी करू नका. आपल्याला अडचण नको, गपचूप मात्र मतदान नक्की करा अशी विनंती आपल्याला सगळ्यांना करतो. आणि इथं बिजवडीचा बूथ असू द्या, घागरगाव असू द्या, राजवडी असू द्या, इथं सभेला संख्या कमी असते आणि मतदान आशीर्वाद देण्यासाठी नागरिक आपल्याला 100% आशीर्वाद देतात. मला हा अनुभव असल्यामुळं मी महादेवाच्या चरणी, मारुतीरायाच्या चरणी या ठिकाणी आल्यानंतर नमस्कार केल्यानंतर तेच मागणं केलं.
आमचे सहकारी मार्गदर्शक इथं आवर्जून उपस्थित आहेत. आपल्या परिसरातले वडीलधारी तरुण सहकारी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. किटली चिन्ह विसरू नका. क्रमांक कितवा? 19वा. हे कालिदास कुठे? बाकी सगळे सहकारी इथं आवर्जून उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी गावातील सगळी तरुण सहकारी देवीदास मामा वीर असतील, निवासी शेळके, कुठे निवास? निवास कुठं आहे का? माहिती आहे निवास? बाहेर गेले. काँग्रेसचे या ठिकाणी निवास शेळके हे सुद्धा कार्याध्यक्ष असताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी निवास शेळके यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. सहकारी या ठिकाणी निवास शेळके यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी होत त्याच्याबद्दल निवास शेळके साहेब तुमचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गणेशजी भोसले, सागरभाऊ मिंड, निवास शेळके, गणेश नरळे, बाळासाहेबजी मिंड, माझा मित्र सूरज भैया वीर, गोरख भैया धुमाळ, हनुमानजी सातव, अक्षय भैया मस्के, सोमनाथ धुमाळ, मनोहर धुमाळ, शंकर मिंड, रवींद्र भोसले, जगन्नाथ लोंढे, बाकी धाईजी भैया, लोंढे भैया उपस्थित माझे तरुण सहकारी, या सगळ्या माता भगिनी यांचं मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. पत्रकार बांधव आवर्जून त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्याकडे वैभव आता 7 दिवस फक्त राहिले. 7 दिवसात दत्ताभाऊ आपल्याला घर टू घर या ठिकाणी सगळ्यांनी प्रचार करा. आता कुठेही इकडे तिकडे बसत फिरत बसण्यापेक्षा आपलं गाव संभाळणं हे आपल्याला गरजेचं आहे. आणि तुम्ही मला 7 दिवस द्या, ते तुम्हाला झालेली नाही. सगळ्यांनी येऊन आपापल्या पद्धतीने मत मागून गोड करून तुम्हाला 5 वर्ष विकासाचं गाजर दाखवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण जर मला आशीर्वाद दिला तर या प्रामाणिकपणे या ठिकाणी करूया. आज इथं आमचे मार्गदर्शक दादासाहेब वीर या ठिकाणी उपस्थित आहेत. देवीदास उर्फ देवीदास, बरोबर ना? आणि त्यांना बाबा हे सुद्धा अगोदर वेगळ्या पक्षाचं काम करत होते, परंतु देवीदास त्या ठिकाणी दादा आपण या ठिकाणी आमचं कामासाठी आपण झेंडा हातामध्ये घेतला, खूप आपण या ठिकाणी प्रामाणिक होण्यासाठी काम करत आहात. मी तुम्हाला आयुष्यात विसरणार नाही. तुमचा शब्द सुद्धा देवीदास भाऊ खाली पडून देणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि ती पहिल्यापासून म्हणायची मला उभा राहावं आम्ही ऐकून ठेवतो, शब्दाला पक्का, बरोबर म्हणायचे म्हणले आणि बरोबर नाही सूरज भैया. त्यामुळं तुमचा शब्द सुद्धा खाली पडून देणार नाही. शेवटी अडचणीच्या काळामध्ये कोण असतं हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा. सुभाषराव तुम्ही तर नेहमीच असता, काय विषय नाही आपण त्यामध्ये.
परंतु अशी सगळी जीवाची माणसं पाहायला मिळाल्यानंतर आपल्याला आनंद या ठिकाणी होतो. घागरगावमध्ये चांगल्या पद्धतीने मतदान करा. पेटी फुटल्यावर असं काळीज आमचं या ठिकाणी थोडंसं फुगलं पाहिजे, अशा पद्धतीने मतदान करून घ्यावं. मतदान घडवणं महत्वाचं आहे. आता सगळी वडीलधारी माझे ज्येष्ठ मार्गदर्शक मागं बसले, करून जाता घरोघरी जाऊन मतदान घडवून घेणं गरजेचं आहे. सगळ्या मतदार याद्या शाळा कशा कशा पद्धतीने मतदान घडवणं हे सगळं बघा. काही लागेल ती मदत आम्ही सगळी मंडळी करू. कार्यक्रमासाठी मयूरदादा उपस्थित आहे, बाबासाहेब चौरेचं उपस्थित आहे, बाकी सगळी उमेश भाऊ आहेत. मी वेळेअभावी सगळ्यांचं नाव घेत नाही, परंतु आपल्या सगळ्या मोठ्या सगळ्या आभार व्यक्त करतो. आता इथे 1:30 वाजले, त्या तिथला टायमिंग किती होता? 11चा. इथं 2.5 तास, किती 1, 2, 2.5 तास उशीर कार्यक्रम आहे, तरी सुद्धा आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपला आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपल्या मयूरदादा पाटील.
येणाऱ्या 20 तारखेला जी विधानसभेची निवडणूक या महाराष्ट्रामध्ये होत आहे, या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने यांच्या प्रचाराच्या निमित्त आज आपल्या घागरगाव या गावामध्ये उपस्थित असलेले आपले उमेदवार प्रवीण भैया, उपस्थित आमच्या सोबत आलेले सर्व परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि उपस्थित मतदार बंधू भगिनी, भैयांनी आता आपल्याला सविस्तर भाषणामध्ये त्यांना संधी मिळाल्यावर ते काय करतील याबद्दलची माहिती नक्कीच या ठिकाणी दिलेली आहे. आणि या गावचा इतिहास विषय बघितला तर इथं तालुक्यातील सर्वात मोठी संस्था या गावामध्ये रजिस्टर आहे, म्हणजे कर्मवीर कारखाना. परंतु पाहिजे त्या पद्धतीने या गावचा काय विकास झालेला नाही. आणि घागरगाव कारखान्यात नाव होतं पूर्वी आणि सगळा हे गाव सगळ्या तालुक्यात परिचित गाव त्या कारखान्यामुळे असल्यामुळं इथल्या लोकांच्या सुद्धा खूप अपेक्षा होत्या की या परिसरामध्ये काहीतरी बदल घडेल. ही संस्था स्वर्गीय भाऊंनी उभा केली आणि आपल्या भागातील बॅकवॉटरच्या लोकांची एक जीवन वाहिनी, आर्थिक वाहिनी, अर्थवाहिनी म्हणून या संस्थेकडे बघितलं जातं. आपण सर्व ऊस पिकवणारी लोक आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून स्वर्गीय भाऊ होते तोपर्यंत अतिशय चांगला कारभार या संस्थेचा चालला होता. परंतु मागच्या 5, 10, 15, 10 वर्षाच्या विशेषतः कालावधीमध्ये इथं दाबादाबीचं राजकारण चालू झालं. आज सुद्धा संख्या थोडी आम्हाला या ठिकाणी कमी वाटते, परंतु आजूबाजूला लोक ऐकतायत. हे कशाचं प्रतीक आहे सांगा मला? हे ऊसाची दाबादाबी या संस्थेच्या माध्यमातून चाललेली दादागिरी, याला लोक इथली घाबरतायत. परंतु नक्कीच या बाबतीत जनतेच्या मनामध्ये रोष आहे आणि हा रोष 20 तारखेला
ही गोरगरीब जनता घरी बसून दाखवल. आणि आजी माजी दोन्ही आमदाराला आपण संधी दिली. आता इकडं आजी आमदार आहेत, त्यांनी या ठिकाणी मत मागण्याचा प्रयत्न केला. थोडं त्यांना वन खाते जमिनीचा पण प्रश्न इथं विचारा, काय इथं केलं तुम्ही वनमंत्री असताना? इथल्या लोकांना वन खात्याच्या जमिनी काय हो वर्षानुवर्ष पडीक आहेत, काय एखाद्या गरीबाने तिथं काय थोडंफार हे केलं की लगेच तुम्ही एवढा सगळा सरकारचा हक्का कायदा इथं आणायची काय गरज? काय तिथे काय परमनंट कोण राहणार आहे का काय? परंतु नाही, तसं न करता आपल्या पदाचा दुरुपयोग आपल्या भागामध्ये राजकीय विरोधक हर्षवर्धन पाटील साहेब होते ना, मामांनी एखादा कारखाना काढायला पाहिजे होता तालुक्यात. सगळ्या सभासदांना वाऱ्यावर सोडून दिलं दोघांनी पण, म्हणजे ते संस्था नीट चालवत नाही म्हणून वाऱ्यावर आहे सभासद, आणि ही दुसरी काढत नाहीत म्हणून हे वाऱ्यावर आहे. तुमच्या दोघांच्या ह्या कारभारालाच लोक वैतागलेत, म्हणून तिसरा पर्याय प्रवीण भैया मानेचा या समोर आता मानेदादांनी आपल्याला दिलाय लोकांच्या आग्रहाखातर. मुलगा चांगला आहे, निस्पृह आहे, आपल्या परिसरामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले, चांगल्या पद्धतीने काम केले आणि असा युवक जर आपल्या तालुक्याचा आमदार झाला तर निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून तो काम करेल, हा विश्वास आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आणि मानेदादांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर एक शून्यातून एक मोठं विश्व तयार केलेली व्यक्ती आहे. आज हजारो लोकांना रोजगार सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून दिलाय. भैयांनी ते आमदार झाले तर काय काय करतील याबद्दल सर्व सांगितलं, आरोग्याचा विषय सांगितला, शिक्षणाचा सांगितलाय, लाईटच्या बाबतीतला मोठा प्रश्न आहे आपला, तो त्यांनी या ठिकाणी सांगितलाय, तो कसा सोडवला जाईल. घागरगाव इंदापूरच्या जवळ आहे, यामुळं इंदापूरशी कशी कनेक्टिव्हिटी वाढेल या घागरगावची, तो प्रश्न त्यांनी सांगितलेला आहे. एक नवीन साखर कारखाना या तालुक्यामध्ये उभा करायचा मानस आम्ही परिवर्तन विकास आघाडीनी या ठिकाणी केलेला आहे आणि तो एक पर्याय आम्ही नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये देऊ, त्यामुळे कुणी घाबरून जाऊ नये. आजी माजी लोकप्रतिनिधींना तुम्ही संधी देऊन बघितली, आता एक नवीन चेहरा प्रवीण भाई रूपाने आपल्या समोर आलाय. त्यांना येत्या 20 नोव्हेंबरला किटली या चिन्हासमोरचं बटन दाबून चांगल्या मताने विजयी करा अशी कळकळीची विनंती करतो. बराच वेळ झाल्यामुळे मी माझं भाषण आटोपतं घेतो आणि पुढच्या गावाला आम्हाला जायला परवानगी द्यावी. पुन्हा एकदा मी आपले इथं उपस्थित राहिल्या एवढ्या कळकळीत पुन्हा सुद्धा म्हणून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले विधानसभाचे उमेदवार माननीय प्रवीण भैया यांचा सन्मान देवादादा वीर. ज्येष्ठ मार्गदर्शक बाबासाहेब मोरे, मयूरसिंह पाटील, प्रवीण भैया माने, उमेश घोगरे यांचा सामूहिक सन्मान होत आहे.
होती.
नवरदेवाला घ्या पुढे.
पाना काढायला. Okay, thank you, आभारी आहे.